नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दोन तीन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी मी सांगतो. कलिंगड पिकामध्ये साठ दिवसात चार ते पाच लाखाचं उत्पन्न आपण घेऊ शकतो का, त्यामध्ये आपण कालावधी कोणता निवडला पाहिजे, त्यानंतर टरबूजाचं जे सेगमेंट आहे ते कसं निवडलं पाहिजे, वावराची जी प्रिपेरेशन आहे ती कशा पद्धतीनं केली पाहिजे आणि लागवड करताना कोणत्या युक्तींचा वापर केला पाहिजे जेणेकरून आपण जबरदस्त उत्पन्न घेऊ शकतो, तेच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार. तर अतिशय महत्त्वाची आणि पहिली गोष्ट अशी की कलिंगड पिकाची लागवड करताना टायमिंग आपण कुठला निवडला पाहिजे. भरपूर सारे शेतकरी म्हणजे डिसेंबर एंड ते जानेवारी स्टार्टिंगला टरबूजाची लागवड करतात. तसं विचार करायला गेलं तर पूर्ण वर्षभरच कलिंगडाची लागवड आपल्या महाराष्ट्रामध्ये केली जाते. पण आणखी एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला अशी सांगतो की असं आपल्याकडे समजलं जातं किंवा एक ट्राय बनलेला आहे की आपल्याकडे रमजान आला की कलिंगडाला जास्त भाव भेटतो, तर ही गोष्ट खरी आहे की खोटी आहे? मित्रांनो, ह्या गोष्टीला टाळण्यापेक्षा एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की कलिंगड किंवा कुठलंही पीक आपलं जे असेल ते डिमांड आणि सप्लाय ह्या गोष्टीवरती वर्क करतं. आता गोष्ट अशी आहे, जर डिमांड असला म्हणजे डिमांड कशावरती डिपेंड आहे तर सप्लायवरती. सप्लाय जास्त असला तर ऑफकोर्स डिमांड कमी असणार आहे आणि डी सप्लाय जर कमी असला तर डिमांड जास्त असणार आहे. म्हणून डिमांड सप्लाय ही जी व्हॅल्यू आहे ही इथं वर्क होते. मग या गोष्टीचा विचार केला पाहिजे आपण नक्कीच की कुठं आणि कोणत्या आणि किती प्रमाणात लागवड कलिंगडाची झालेली आहे. तर ही गोष्ट तुम्ही व्यवस्थित हाताळली आणि व्यवस्थित आणि योग्य रीतीने योग्य हंगामात जर त्याची लागवड केली आणि व्यवस्थित उत्पन्न घेण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच भरघोस उत्पन्न घेऊन भरघोस पैसेसुद्धा आपल्याला कलिंगड या पिकातून भेटणार आहे. आता कलिंगड हे बेस्ट का आहे शेतकऱ्यासाठी, तर अतिशय महत्त्वाची गोष्ट, दोन महिन्यात सगळ्यात जास्त उत्पन्न देऊन जाणारे हे पीक आहे. आपल्याकडे समजलं जातं की कांदा, टोमॅटो ही पिकं जास्तीत जास्त उत्पन्न देतात, पण याच्याही वरचढ जे कलिंगड पीक आहे ते उत्पन्न देतं. आता कांद्याचा विचार केला तर पंचवीस टन उत्पन्न कांदाही देतो, पण तेच पंचवीस टन उत्पन्न घेण्यासाठी कांद्याला साडेतीन ते चार महिने लागतात. तेच कलिंगड पीक दोन महिन्यात तितकं उत्पन्न आपल्याला देऊन जातं. याचं कारण मी सहज तुम्हाला सांगतो, जर पाच फुटाचा बेड तुम्ही घेतला, त्याच्यावरती दीड फूट अंतर ठेवून झाडाची लागवड केली तर माझ्या हिशोबाने त्यामध्ये सहा हजार झाडं बसतात, सहा हजार प्लस झाडं बसतात. सहा हजार झाडांना प्रत्येकी झाडाला दोन टरबूज ठेवले म्हणजे प्रत्येक ओव्हरऑल जे टरबूज एकरी बारा हजार टरबूज निघणार आहे. बारा बारा हजार टरबूज निघाल्यानंतर प्रत्येकी दोन किलोचं टरबूज असलं तर चोवीस टन उत्पन्न आपल्याला त्यातून निघणार आहे. मग त्या चोवीस टनाला जे काही मार्केट भेटेल, जर वीस रुपये मार्केट भेटलं तर चार लाख ऐंशी हजार रुपये एकरी आपल्याला सहज भेटून जातात. हा टरबूजाचं गणित झालं. आता हे जेव्हा आपण प्रॅक्टिकल करायला जातो किती सातत्यानं आपण म्हणजे खरंच हे खरं ठरू शकतं का? हो, तर हे खरं ठरू शकतं जर व्यवस्थित नियोजन असलं. म्हणजे नियोजन करणं गरजेचं असतं. पीक कुठलंही असो नियोजनाला खूप महत्त्व दिलं जातं, कारण जर योग्य नियोजन असलं तर भरघोस उत्पन्न आपण सहजरित्या घेऊ शकतो. मग आता ही पहिली गोष्ट होती की जो कालावधी आहे तो कशा पद्धतीने आपण निवडला पाहिजे. म्हणून योग्य कालावधीत योग्य पद्धतीने लागवड केली, योग्य नियोजन केलं तर उत्पन्न आपल्याला सरळ आणि सहजरित्या भेटू शकतं. दुसरी गोष्ट आहे प्रिपरेशन.
आता जमिनीत प्रिपरेशन करताना पहिली गोष्ट येते की बेसलमध्ये किंवा जमिनीमध्ये कुठल्या खतांचा वापर केला पाहिजे. इथं मी सरळ गोष्ट तुम्हाला सांगतो, सेंद्रिय खतांचा वापर आपण तीस टक्के केला पाहिजे, त्यासोबत रासायनिक खतांचा वापर तीस टक्के केला पाहिजे, वॉटर सॉल्युबल खतांचा वापर तीस टक्के केला पाहिजे आणि उरलेले दहा टक्के जैविक खतांचा वापर केलेला पाहिजे. आता शेतकऱ्यांना इथंही समजून घेणं गरजेचं आहे की सेंद्रिय खतं आणि जैविक खतं या दोघांमध्ये फरक आहे. आता शेतकऱ्याला काय वाटतं की रास जैविक आणि सेंद्रिय दोन्ही पण एक आहे, तर असं नाही आहे. सेंद्रिय खतं म्हणजे काय, कोंबड खत असेल, शेणखत असेल, गांडूळ खत असेल, ही सेंद्रिय खत आहे ज्याच्यामुळे आपली जी जमीन आहे ती भुसभुशीत बनते, त्याच्यामध्ये जो पाणी साठवण्याचं प्रमाण आहे ते वाढतं आणि एकूणच पाण्याचा निचरा आहे तो व्यवस्थित होतो. म्हणजे जमीन आपली सुपीक बनते, अतिशय चांगल्या रीतीने तयार होते कोणतंही पीक घेण्यासाठी, त्या आपण सेंद्रिय खत वापरतो. आणि त्याच्याच विरुद्ध जे जैविक खत आहे, विरुद्ध नाही म्हणता येणार, त्याच्याच बाजूला जे जैविक खत आहे ते जैविक खत असं की आपण ज्या बॅक्टेरिया वापरतो त्याच्यामध्ये कुठली एन पी के वाढवणारी बॅक्टेरिया असेल किंवा कुठलीही अपटेक करणारी बॅक्टेरिया असेल, त्या बॅक्टेरियांचा वापर आपण करतो तर ते जैविक खतांमध्ये येतं. तर ते जैविक खतांमध्ये येतं. ही गोष्ट शेतकऱ्यांनी इथं समजून घेणं गरजेचं आहे. मग ज्या पद्धतीने खतांचा वापर आपण जमिनीमध्ये केला पाहिजे. आता बेड तयार करताना पाच फूट, सव्वा पाच फूट, साडेपाच, सहा फुटापर्यंत तुम्ही बेड घेऊ शकता. आता ती तुमच्याकडे कशा पद्धतीनं टरबूजाची जी वाढ आहे ती होते, म्हणजे टरबूज हे जे कलिंगड हे जे पीक आहे तिकडे वेलींची वाढ कशा रीतीनं होते त्याच्यावरती डिपेंड आहे की दोन बेडमधलं अंतर तुम्ही किती ठेवलं पाहिजे. झाडामधलं अंतर ते आहे सव्वा ते दीड फूट ठेवलं पाहिजे. त्याहून अधिक ठेवायचं कारण असं की जर तुम्ही बेडांचं अंतर कमी घेतला, म्हणजे दोन बेडमधलं जे अंतर आहे ते कमी घेतलं तर ऑफकोर्स दोन झाडांमधलं अंतर आपल्याला वाढविणं आहे. मग त्याआधी बेड प्रिपरेशन झाल्यानंतर, बेड टाकल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की यामध्ये दुसरी गोष्ट येते की सेगमेंट निवडल्यानुसार आपल्याला मल्चिंगची गरज पडणार का. जर तुम्ही जुन्या प्रकारातलं जुबली होल असेल किंवा शुगर पॅक घेतलं तर तुम्हाला मे बी गरज नाही पडणार की मल्चिंग वापरावी लागेल. पण जर तुम्ही आताच्या आईसबॉक्समधल्या व्हरायटी चूज केल्या तर नक्कीच तुम्हाला मल्चिंगची गरज पडेल. आता मल्चिंग वापरताना शेतकऱ्यांना एक गोष्ट लक्षात घ्यायची की जर तुम्ही डिसेंबर आधी मल्चिंग वापरणार असाल तर मल्चिंगला दोन बाजू येतात, एक असते ब्लॅक आणि दुसरी असते सिल्वर. आता टेम्परेचरनुसार ती घ्यायची. शेतकरी काय करतात, जर म्हणजे पावसाळी सीझन असेल, थंडीचं प्रमाण जास्त असेल तर ब्लॅक बाजू वरून घेतात. याचं कारण म्हणजे की ऊन पडल्यानंतर ते ऊन जे आहे ते थोडंफार जमिनीला खाली मातीला भेटतं, आणि जर उन्हाचं प्रमाण जास्त असेल तर सिल्वर बाजू वरून घेतात की जेणेकरून जमीन जास्त तापली नाही पाहिजे, थंडतेचं प्रमाण आपल्या जमिनीमध्ये मेंटेन राहिलं पाहिजे. मग त्यानुसार म्हणजे कुठल्या सीझनमध्ये तुम्ही लागवड करताय त्यानुसार तुम्ही मल्चिंग कशा पद्धतीनं टाकला पाहिजे हे गरजेचं आहे. त्याच्यानंतर मल्चिंग टाकताना एक दोन गोष्टी मी सांगतो. टाकल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा केव्हा आपण टाकणार आहोत म्हणजे मल्चिंगचा वापर, मल्चिंग अंथरून झाला, दाबून झाला, त्यानंतर दोन दिवस आपल्याला मल्चिंग तसंच ठेवायचं आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस तास. याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण, जेव्हा हीट लागते, खाली गॅस तयार होतो, अतिशय थंड दमट हवा खाली तयार होते बेडच्या आणि मल्चिंगच्या मध्ये, तर ही हवा तयार झाल्यामुळे ज्या काही ज्वलंत बुरशी असतील, ज्या बुरशींमुळे आपल्या पिकाला त्रास होणार, त्या बुरशी मरून जातात. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही केव्हा काय करायचं आहे, जेव्हा बेड म्हणजे दोन दिवस झाल्यानंतर तुम्हाला पाणी देऊन घ्यायचं आहे. पंधरा वीस मिनटं पाणी दिल्यानंतर तिथे थंड दमट वातावरण तयार होते, त्यामुळे ज्या काही बुरशी असतील त्या मरून जातात. त्यानंतर मग आपल्याला होल पाडायचं आहे, परत चोवीस तास जाऊ द्यायचे आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्याला आपल्या पिकामध्ये आपल्या जे काही रोपटे आहे त्यांची लागवड करायची आहे. दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी यामध्ये येते की जे सेगमेंट टरबूज म्हणजे कलिंगड पिकामध्ये येतात ते सेगमेंट असे तीन सेगमेंट पडतात. पहिलं जे जुबली होल, जे जुबली होल अतिशय म्हणजे जु आठ दहा वर्ष आधी या जुबली होलची लागवड केली जायची. कशाही पद्धतीत तुम्ही कुठेही लावून दिलं तर याला टरबूज यायचं, अतिशय मोठं टरबूज या जुबली होल व्हरायटीमध्ये भेटायचं. तर ह्या सेगमेंट आता सहसा लावलं जात नाही. त्यानंतर शुगर पॅक येतं. शुगर पॅक ही लांब आकाराचं जे टरबूज असतं त्याला आपण शुगर पॅक म्हणतो. पण सध्या स्थितीला आता आईस बॉक्स व्हरायटीकडे सगळ्यात जास्त बघितलं जातं. ही थोडी क्रिटिकल आहे, म्हणजे लावताना याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येऊ शकतात, अडथळे येऊ शकतात. तर ही आईस बॉक्स ही व्हरायटी जी आहे ती बेस्ट आहे, कारण तिचा जो गर आहे तो चांगला असतो, खाण्यासाठी हे टरबूज अतिशय चांगलं असतं, त्यामुळे ह्या टरबूजाला मागणीही चांगली आहे. ज्या बाकीच्या व्हरायटीज आहेत, ज्या हायब्रिड व्हरायटीज मार्केटमध्ये आलेल्या आहेत त्यांची लागवड काही ठिकाणी केली जाते, पण त्याला सध्या तरी मार्केटमध्ये डिमांड कमी आहे, कारण लक्झुरियस ठिकाणी किंवा मॉलच्या ठिकाणी त्याची मागणी आहे, म्हणून त्याचा त्या त्याची लागवड केली पाहिजे असं मी म्हणणार नाही. जी आईसबॉक्स आहे ती बेस्ट व्हरायटी, थोडी क्रिटिकल आहे, पण योग्य नियोजनाने जर आपण तिच्याकडे लक्ष देऊन उत्पन्न घेण्याचा विचार केला तर तीच बेस्ट आहे. त्याच्यामध्ये दोन तीन व्हरायटी ज्या प्रचलित आहे त्यामध्ये मेलोडी असेल, शुगर क्वीन असेल, रेड बेबी असेल, ह्या ज्या तीन व्हरायटी आहेत चांगल्या आहे. सिजंटाच्या बऱ्याच काही व्हरायटी आहे या प्रकारणा म्हणजे या प्रकारामध्ये आलेल्या आहे. याची लागवड तुम्ही केली तरीही चालतं. योग्य जातीची तुमच्याकडे वाढणारी आणि चांगलं उत्पन्न देणारी व्हरायटीची निवड इथं आपल्याला करायची. ती निवड झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागवड करताना काळजी घ्यायची की चांगलं जे म्हणजे चांगलं रोपाची ला लागवड आपल्याला आपल्या जमिनीत करायची आहे. ती रोपाची लागवड करत असताना एक गोष्ट मी तुम्हाला सांग, रोप चूज करताना अतिशय इथं काळजी घ्यायची आहे की कुठल्याही प्रकारचं कीटक किंवा कुठल्याही प्रकारच्या रोगांपासून ते मुक्त असलेलं रोपच आपल्याला आपल्या जमिनीमध्ये लावायचं आहे. त्या रोपामध्ये रसशोषक किडींचा प्रादुर्भाव नसला पाहिजे, कुठल्याही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव त्या रोपावरती नसला पाहिजे, जेणेकरून ते उत्पन्न लावल्यानंतर त्याची वाढ जी आहे ती जोमदार रीतीने होईल. इथून पुढे आपलं नियोजन कसं असलं पाहिजे, आपलं टार्गेट काय आहे की साठ दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न घ्यायचं आहे, मग त्यासाठी नियोजन कसं असलं पाहिजे. हा पार्ट वन होता. पार्ट टूमध्ये आपण बघणार आहोत की कशा रीतीनं वॉटर सोल्युबल खतांचा वापर आपण आपल्या जमिनीमध्ये केला पाहिजे, म्हणजे एकूणच अन्नद्रव्य व्यवस्थापन जे आहे ते आपल्या कलिंगड पिकासाठी कसं असलं पाहिजे. त्याचनंतर येणाऱ्या रोगांवरती नेमकी ज्या येणाऱ्या समस्या आहेत त्याच्यावरती कशा पद्धतीनं आपण मात केली पाहिजे, या सगळ्याच गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो भाग दोन असणार आहे. भाग एक आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना सुद्धा या व्हिडिओतून मदत होऊ शकेल. Stay tuned.